श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यातील सामन्यात मोठा राडा पाहायला मिळाला. श्रीलंकेचा अनुभवी फलंदाज अँजेलो मॅथ्यूजला टाइम आउट केले तेव्हापासून मॅचमध्ये खरा ड्रामा सुरू झाला, जो सामना संपल्यानंतर देखील कायम राहिला. श्रीलंका आणि बांगलादेशच्या खेळाडूंनी एकमेकांना हस्तांदोलन सुद्धा केलं नाही. नक्की काय काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अक्षय, तुम्ही पाहताय letsupp marathi. दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियमवर झालेल्या या लढतीत टॉस जिंकून बांगलादेशने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, परंतु पंचवीसाव्या षटकात घडलेला प्रसंग आश्चर्यचकित करणारा ठरला. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कधीही न घडलेली घटना यावेळी घडली. बांगलादेशचा कर्णधार शाकिब अल हसन सामन्याचे पंचवीसावे षटक टाकत होता. त्याने दुसऱ्या चेंडूवर समरविक्रमाला बाद केले. त्यानंतर क्रीजवर आला अँजेलो मॅथ्यूज, मात्र त्याला क्रीजवर येण्यात थोडा उशीर झाला. त्यातही त्याच्या हेल्मेटची स्ट्रीप तुटली. त्यावेळी तो हेल्मेट बदलण्यासाठी थांबला होता. तो क्रीजवर पोहोचला नाही, मग त्याने बदली खेळाडूकडे दुसरे हेल्मेट मागवले होते. तो अजूनही क्रीजवर पोहोचला नव्हता. त्यामुळे शाकिबने टाइम आउटची अपील केली. या परिस्थितीत पंचांची देखील पंचायत झाली, कारण त्यांना नियम पाळणं बंधनकारक होतं. त्यामुळे त्यांनी अँजेलो मॅथ्यूजला बाद ठरवलं. यावरून मात्र वेगळी चर्चा रंगली. तत्पूर्वी टाइम आउटचा नियम काय सांगतो ते पाहूयात. एखादा फलंदाज बाद झाल्यानंतर येणाऱ्या पुढच्या फलंदाजाने दोन मिनिटाच्या आत पुढचा चेंडू खेळला पाहिजे, अन्यथा तो टाइम आउट होऊ शकतो. येथे मॅथ्यूज वेळेत क्रीजमध्ये आला होता, परंतु हेल्मेटमधील स्ट्रीप तुटल्याने चेंडू खेळण्यापूर्वी तीन मिनिटं वाया गेली. मॅथ्यूजने शाकिब आणि अंपायर यांना आपला हेल्मेट नादुरुस्त असल्याने मला वेळ लागला हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. अंपायरने शाकिबला दोनदा म्हटलं की तू तुझी अपील माघार घेणार आहेस का, पण शाकिबने जंटलमॅनपणा दाखवला. त्यामुळे मॅथ्यूजला मैदानाबाहेर जावं लागलं. मॅथ्यूज एकही चेंडू न खेळणं आउट होणं ही धक्क्याची गोष्ट होती. या प्रकारानंतर दोन्ही संघामध्ये वितुष्ट निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. सामन्यादरम्यान खेळाडूंच्या वागणुकीत देखील खदखद दिसून आली. शाकिबला आउट केल्यानंतर मॅथ्यूजने त्याला स्वतःच्या मनगटाकडे बोट दाखवून वेळ दाखवत शाकिबला हिणवण्याचा प्रयत्न देखील केला. सामन्यानंतरही दोन्ही संघातील निर्माण झालेला दुरावा पाहायला मिळाला. सामन्यात कितीही वादावादी झाली तरी सामन्यानंतर एकमेकाचे हस्तांदोलन करणे, शुभेच्छा देण्याची परंपरा आहे. निकाल काहीही लागला तरी दोन्ही संघ एकमेकांचं हस्तांदोलन करायला विसरत नाहीत.
पण या सामन्यात श्रीलंका आणि बांगलादेशच्या खेळाडूंनी हस्तांदोलन केलं नाही, त्यामुळे त्यांची मनभेद स्पष्ट दिसून आली. दोन्ही संघ पॉइंट टेबलमध्ये तळाला असल्याने एक औपचारिकता म्हणून सर्वजण या सामन्याकडे पाहत होते. सामना दरम्यान आणि सामन्यानंतर अशा काही घटना घडल्या ज्यामुळे हा सामना क्रिकेटच्या इतिहासात पुन्हा पुन्हा आठवला जाईल एवढं नक्की. दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच ताज्या बातम्या आणि माहितीपूर्ण विषय जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा letsupp marathi. धन्यवाद.